आव्हाड साहेब,
बोला.
आनंद दवे बोलतोय, हिंदू महासंघ.
कुठनं बोलताय?
हिंदू महासंघ, आनंद दवे, पुणे.
पुण्यातनं बोलताय. हां, बोला बोला.
साहेब, तुम्ही काल जे काही स्टेटमेंट केलं, श्रीराम नॉनव्हेज खात होते वगैरे, तर त्याचा आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि आम्हाला असं वाटतं ते अपुरस्कार आहे, काही गरजच नव्हती. म्हणजे 5 आणि 8 हजार वर्षाआधी कोण काय खात होतं, कोण कोणत्या जातीत जन्मला हा विषय नसताना प्रत्येक गोष्ट जातीय करण्याची काही गरज होती का तुम्हाला, असं मला म्हणायचंय. आणि हिंदूंच्या भावना ह्या क्षणाला दुखवण्याची काय गरज आहे आपल्याला? म्हणजे तुम्ही हेच दुसऱ्या कोणाच्या बाबतीत सांगू शकाल का, अन्य कोणत्या धर्माच्या बाबतीत, की त्यांच्या धर्माच्या गुरूंनी किंवा आदरस्थानांनी कोण काय खात होतं, कोणी कधी लग्न केली?
अहो, मी माझ्या धर्मातच बोलीन ना. मी पण हिंदू आहे, मी पण राम भक्त आहे, माझ्या मनातही रामाबद्दल आदर आहे, प्रेम आहे. पण मी थोडासा
नाही नाही, पण गरज नाही. ऐका ना सर, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही अन्य धर्मीयांच्या बाबतीत बोलू शकाल का नक्की, मला सांगा बरं.
मी कोणाच्याही बाबतीत जर अभ्यास केला असेल तर बोलतो.
नाही, तुम्ही श्रीरामाच्या बाबतीत काय अभ्यास केला, कुठे तुम्हाला दिसलं की ते नॉनव्हेज खाताना, आणि त्याचे काय ऑथेंटिक पुरावे आहेत आपल्याकडं?
मी असं आहे की मी,
आणि मुळात ते खात असतील नसतील हा विषय आता कशासाठी यायला पाहिजे?
हां, हे बरोबर आहे आपलं की ते खात असतील नसतील, म्हणजे आपल्यालाही कुठेतरी मान्य आहे की ते खात असतील.
हा, नाही नाही, बिलकुल मान्य अशातला भाग नाही. आमच्याकडे काहीच पुरावे नाहीत कोण खातं कोण नाही खात, किंबहुना हा प्रकार नसावाच ना हो.
पण
आमच्यासाठी श्रद्धेय स्थान आहे. 500 वर्षानंतर हिंदूंना, तर ऐका, 500 वर्षां जितेंद्रजी, 500 वर्षानंतर हिंदूंना पहिल्यांदा ह्या देशात काहीतरी मिळते, नाही तर हिंदूंना हिंदू म्हणून काहीच नाही मिळालेलं, हिंदू म्हणूनच काही नाही मिळालं.
अहो तुमच्यासाठी
अजूनही आमचं काय नाही नाही, अजूनही आम्हाला काशी विश्वेश्वर बाकी आहे, वाराणसी बाकी आहे.
अख्खा भारत मिळाला ना.
आमचं दुर्दैव असं की त्याच्या बाबतीत हिंदुत्ववादी पक्ष सुद्धा काही बोलत नाही, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणार आहे. आजही आम्हाला हिंदूंना काश्मीरमध्ये जाता येत नाही, हे दुर्दैव कायम आहे.
प्रश्न असा, मी तुम्हाला, मला थोडा वेळ देता बोलायला?
हा बोला.
असं आहे की मी अधांतरी न विचार करता किंवा कुठल्याही इतिहासाचा संदर्भ नसताना बोलीन अशी चूक आणि असं पाप माझ्याकडनं कधीही घडणार नाही. ह्याच्यासाठी ह्या गोष्टीवरती सर्व पुरावे उपलब्ध आहेत. अगदी वाल्मिकी रामायणाचा श्लोक क्रमांकापासनं की कुठल्या श्लोकात हे लिहिलेलं आहे.
असं आहे, ऐका.
ऐका ऐका ऐका, माझं ऐका ना, की वास्तव आणि भावना ह्याच्यातला फरक थोडासा आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
हा हा
ह्याचं भान मला नव्हतं. मी भाषणाच्या ओघात लॉजिक, तथ्य, वास्तव आणि अभ्यास ह्या सगळ्या गोष्टी मांडत गेलो. राम क्षत्रिय हे मी आग्रहाने मांडतो आणि त्याच्यातमधनं हा, तर क्षत्रिय हा साधारण काय खातोय आपल्याला माहिती आहे.
हे कोणीच नाकारलं नाही, हे आम्ही नाकारत नाही हो.
पण तरी देखील
नाही, परत आपण परत तिथेच चाललो आणि तुम्ही जे वाल्मिकी रामायण सांगताय ना, मी सांगतो कदंब रामायणमध्ये सुद्धा असे काही उल्लेख सापडतात, पण त्यातल्या त्या शब्दाचे दुसरे पण अर्थ आहेत संस्कृतमध्ये.
नाही, पण
संस्कृतमध्ये अनेक शब्दाचे अनेक अर्थ असतात. पुन्हा तेच म्हणते मी, आपण त्या विषयावर जायला नकोय.
असं आहे की आम्हाला त्या विषयावर जायचं नव्हतं.
बस.
माझ्या तोंडातनं ते वाक्य निघालं. मी माझे म्हणजे ज्यांच्या भावना दुखावल्या आहेत, आता तुमच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
हां,
अजून काय करू?
म्हणजे तुम्ही ते विधान मागे घेत आहात आणि खेद व्यक्त करत आहात असं मी म्हणू शकतो.
विधान
कारण तुमचे, ऐका ना, मी एक सांगतो, आम्ही आयुष्यात कधी कोणाचे, हां, कारण मग तुमचा कॉल मी रेकॉर्ड केलेला आहे, तो व्हायरल करू?
मी खेद व्यक्त करतो बस, बाकी काही नाही.
कारण मी न विचारता कोणाचाही कॉल.
हा, बिंदास. कारण का मी खेद व्यक्त, माझं एकच वाक्य आहे, मी खेद व्यक्त करतो.
ठीक, धन्यवाद sir. Okay.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.